जळगाव शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे यांचा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे यांच्यासह ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश विधानसभेच्या मतदानाच्या आदल्या दिवशी मंत्री शिवसेना ठाकरे गटासह महाविकास आघाडीला मोठा धक्का मन लावून प्रामाणिकपणे काम करत असताना शिवसेनेचे संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे शिंदे गटात प्रवेश करत असल्याची माहिती विष्णू भंगाळे यांनी दिली आपण सर्वांना माहीतच आहे परिचितच आहे मी विद्यार्थी दशेपासून काम करतोय सिनेटमध्ये पदवीधर मध्ये नाईन्टी पासून तर आजपर्यंत सिनेट सदस्य आहे मॅनेजमेंट कौन्सिल मेंबर आहे या नगरीचा मानने जादा ने ने तो महापौर म्हणून मान्य सुरेशदादा जैन यांच्या नेतृत्वाखाली मी या नगरीचा महापौर म्हणून काम केलेलं आहे वीस वर्ष या महानगरपालिकेला नगरसेवक म्हणून काम करतो आहे विविध क्षेत्रात जिल्हा मध्यवर्ती बँके असेल तिथे दहा वर्ष डायरेक्टर म्हणूनसुद्धा सुद्धा सेजच्या रूपाने काम केलेलं आहे काम करायचं प्रामाणिकपणाने काम करायचं जी काही साथ असेल ज्या पक्षासोबत असेल त्या प्रामाणिकपणाने मी काम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे आणि या यापुढे करत राहणार आहे परंतु आपण पाहिलं असेल की मी या आमच्या या मा आता ज्या शिवसेनेचा राजीनामा दिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाही मी आभार मानेल की त्यांनी मला ज शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी जी जबाबदारी दिली होती मी ती ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आक्रोश मोर्चापासून तर विविध ठिकाणी तन मन धनाने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो करत होतो येणाऱ्या या विधानसभेला मी तिकीट मागितलेलं होतो त्यांनी मला दिलं नाही पण ती नाराजी दूर करता मी ज्याने पक्षांना ज्याला तिकीट दिलं त्याचं काम करण्याचा प्रयत्न मी करत होतो आणि करत पूर्ण दिवस म्हणजे जळगाव शहरामध्ये काही दिवस मी प्रचार केलेला आहे काही मी रावेरलासुद्धा गेलो काही मुक्ताईनगरला गेलो इवन सुधाकर भाऊ बडगुजर म्हणून नाशिकचे जिल्हाप्रमुख आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये तिथले जवळजवळ वीस बावीस हजार पाटलांचं आहे त्यांनी मला फोन केला की के, तुम्ही इथं यावं मी तिथं परवा जाऊन तिथं मिटिंगा घेतल्या आणि याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत होतो परंतु आज सकाळी या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांनी मला छेडताना असं सांगितलं की तुम्ही काम करत नाही आहे असं नाही आहे तसं नाही आहे म्हणजे उद्या काही घटना घडली उद्या माहिती आहे लोकसभेप्रमाणे जर इथली लो जागा गेली तर माझ्या नावाने खापर फोडणार आहेत या पदावरती काम करत असताना ते बाकीचे अधिकार त्यांच्याकडे ठेवतील आणि खापर माझ्या नावाने फोडतील आणि त्यांनी त्यांना मी सांगितलं जर असं असेल तर म्हटलं मी राजीनामा देऊन जातो मी त्यांना बरोबर अकरा साडे अकरा वाजता तिथे चार पाच लोक होते सुभाषभाऊ साखला असतील ते डॉक्टर जितू कोले असतील यांच्यासमोर त्यांना सांगून आलं की मी राजीनामा देतो आहे त्याप्रमाणे मी आज राजीनामा दिलेला आहे मी माननीय मुख्यमंत्री या राज्याचे शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय गुलाब भाऊ असतील आणि आमच्या सर्व नेते असतील पय उदय सामंत साहेब असतील भाऊसाहेब असतील यांचा शी बोलणं झाल्यानंतर नेतृत्वाच्या माध्यमातून जिल्हा आमचं सरिताताई असेल किंवा सर्व जळगाव शहरातील सर्व पदाधिकारी असतील यांच्याशी हितबूच केल्यानंतर की भाऊ राजीनामा दिला आहे तर तुम्ही विद्यार्थी दशेपासून म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी जिल्हा जिल्हाध्यक्ष होतो राष्ट्रवादी युवकचा जिल्हाध्यक्ष होतो युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो आणि शिवसेनेचा जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो म्हणजे संघटनेत काम करत आजपर्यंत मी काम करत आलेलो आहो आणि कोणत्या लालचेने कोणत्या कोणत्या याच्याने उलट संघटनेत वेळ देणारा पूर्ण वेळ फिरणारा स्वतःची गाडी घेऊन फिरणारा माझ्यावरती एक टक्क्याचा कोणताही आरोप आजपर्यंत नाही आणि माझा नाही मी वीस वर्ष महापालिकेला म नगरसेवक असताना महापौर असताना स्थायी समिती सभापती असताना एक टेंडर घेतलेलं नाही गटारीचं एक फुटाचं काम घेतलं नाही आहे हे माझं आजपर्यंतचं कार्य बंगाळे परिवार जागा हा जळगाव शहराला ओळख वेगळी आहे आजचा हा निर्णय हा माझा वैयक्तिक निर्णय आहे की मला पक्षाने त्या पक्षाने खूप काही दिलेलं आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये मला असं लक्षात आलं की आता यांच्यासोबत काम करणं योग्य नाही पण येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून महायुतीचं काम मी करत राहतो विधानसभा जाहीर झाल्यापासून या ठिकाणी तुम्ही सर्व सभांना असेल ठाकरे गटासोबत होतात संजय राऊत यांच्या सभेला सुद्धा तुम्ही होतात मतदानाच्या आदल्या दिवशी असं काय घडलं की तुम्हाला शिंदे गटात यावं लागलं सकाळी संजय सावंत साहेबांची बोलत असताना त्यांनी माझ्यावरती डायरेक्ट शंका निर्माण केली की तुम्ही जळगावात काम करत नाही मग आता हे आपण पत्रकार महोदय म्हणून किंवा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून तुमच्या लक्षात येत की मी काम करतो आहे माझ्या माध्यमातून मी सर्वांना संपर्क करतो व्यापाऱ्यांशी केले काही विद्यापीठातून केले काही यांच्याशी केले आणि ते माझ्यावर जर शंका घेत असतील आणि आरोप लावत असतील की मी काम करत नाही आहे मग कशासाठी आपण त्यांच्यासोबत काम करावं उलट जिथं न्याय मिळत असेल तिथं तरी नाही तर समाधानी आपल्याला मी कोणत्या पदासाठी कोणत्या याच्यासाठी गेलेलो नाही आणि जात नाही आहे परंतु प्रामाणिकपणाने काम करण्याचा माझा प्रयत्न आहे मी आपण पाहिलेलं आहे की सर्व ठिकाणी रॅल्यांमध्ये सुद्धा हजर राहिलो काल तुम्हाला सांगायला आता मी तुमच्यासमोर सांगतो माझ्या मोठ्या सक्क्या भावाचं बायपास आहे झालं काल आणि तिथं सर्व परिवार डॉक्टर काका डॉक्टर जी बंगाळेपासून माझा परिवार तिथं पुण्याला होता आणि मी इथं ही शेवटची रॅली आहे म्हणून मी जळगावला थांबलो शिवसेनेच्या रॅलीसाठी म्हणून हे फळ मला ते संजय सावंत साहेबांनी दिलं का की तू काम करत नाही याच्यापेक्षा मोठा धक्का काय आहे या